आईशिवाय आपली काळजी घेणारी दुसरी व्यक्ती म्हणजे ती म्हणजे बहीण. बहीण आणि भावाचं नातं हे आपल्या सर्वांना माहीत आहे की किती पवित्र आहे. परंतु या घटनेमध्ये जी महिला पोलीस कर्मचारी होती तिच्याच भावाने अक्षरशः तिच्यावर कुऱ्हाड चालवत हत्या केलेली आहे. हैदराबादमध्ये ही घटना घडलेली आहे. पोलीस हवालदार बहिणीची निर्घृणपणे हत्या का करण्यात आलेली आहे, आता आपण ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. इब्राहिमपट्टणम पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याने सांगितले की हयातनगर पोलीस ठाण्यात कार्यरत महिला पोलीस हवालदार दुचाकीवरून ड्युटीसाठी जात असताना ही घटना घडलेली आहे. या महिलेचं नाव एस नागमणी असं होतं. एस नागमणी या महिला हवालदारने 21 नोव्हेंबर रोजी यादगिरी गुट्टा येथील श्रीकांतशी विवाह केला होता. नागमणीच्या कुटुंबियाचा या लग्नाला विरोध होता. तिचा भाऊ परमेश याने या जोडप्याला गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी दिली होती. त्यानंतर सोमवारी परमेश याने नागमणीची हत्या केली. दोघांनी लग्न केल्यानंतर परमेश आणि कुटुंबियांना पोलीस ठाण्यात बोलवण्यात आले आणि त्याचा विवाह स्वीकारण्याची आणि जोडप्याला कोणताही त्रास देण्याचे आवाहन आणि समुपदेशने करण्यात आले होते. तर पोलिसांनी समजूत काढूनही धमक्या दिल्याचा आरोप श्रीकांतने केला होता. रविवारी नागमणी आणि श्रीकांत हे हैदराबादवरून इब्राहिमपट्टणम येथे आले होते. सोमवारी सकाळी श्रीकांत कामावर निघून गेला आणि त्यानंतर नागमणीला कामावर गेलीस का हे त्याने फोन करून विचारले. त्या फोन कॉल दरम्यान नागमणीने श्रीकांतला सांगितले की तिचा भाऊ तिच्यावर हल्ला करत आहे. त्यानंतर फोन कट झाला. नागमणी कामावर जाताना रॉयल पोलजवळ आली तेव्हा परमेशने कारमधून तिचा पाठलाग केला आणि तिच्या स्कूटरला पाठीमागून धडक दिली. एस नागमणी रस्त्यावर पडल्यानंतर परमेशने कुऱ्हाडीने तिची हत्या केली. श्रीकांत घटनास्थळी पोहोचला तोपर्यंत नागमणीचा मृत्यू झाला होता. हत्येनंतर काही मिनिटात परमेश पोलिसांना शरण आला. दरम्यान नागमणी आणि तिच्या भावाचाही त्यांच्या वडिलोपार्जित मालमत्तेवरून वाद सुरू होता. 15 दिवसांपूर्वी नागमणीने रायपोलू गावातील श्रीकांतशी लग्न केले होते. अशी ही घटना घडली होती. यातून एकच स्पष्ट होतं की मालमत्तेवरून सुद्धा झालेलं आहे आणि त्याचाच राग लग्न केल्यामुळे त्या भावाने काढलेला आहे आणि त्यानंतर त्याने अक्षरशः बहिणीवर कुऱ्हाड चालवली आणि बहिणीची हत्या केलेली आहे. अशी घटना घडली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.